वाहन चालवताना कुटुंबाच्या जबाबदारीचे भान ठेवावे, विलास नसले. राष्ट्रीय सुरक्षा महिना उपक्रमाचे उद्घाटन. वाहन कुठलेही असू द्या, ते चालवताना आपल्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे याचे भान ठेवून वाहन चालवावे. वाहन चालवताना नियमांचे काटेकोर पालन करावे. लहान मुलांच्या हाती गाडी चाबी सोपवणे धोकादायक असून यामुळे नकळत कायद्याचे उल्लंघन होते. एसटी बसचे चालक हे चांगल्या पद्धतीने प्रशिक्षित असल्याने त्यांच्याकडून अपघाताची शक्यता अत्यंत कमी असते. त्यामुळे एसटी बसचा प्रवास नेहमी सुरक्षित मानला जातो. अशाच पद्धतीचे प्रशिक्षण देण्याची व्यवस्था प्रशासनाने केली तर अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होईल. वेगाने किंवा नशा करून वाहन चालवण्याचा प्रकार इतरांच्या जीवित्वाला धोका निर्माण करणारा असल्याचं भान ठेवावे, असे प्रतिपादन ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष विलास नसले यांनी केले. येथील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने राष्ट्रीय रक्षा सुरक्षा महिना उपक्रमाचे उद्घाटन या प्रसंगी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. येथील एसटी डेपोमध्ये 1 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना म्हणून राबविण्यात येत असून सदर उपक्रमाचे उद्घाटन पार पडले. यावेळी अध्यक्ष म्हणून आगार व्यवस्थापक हेमंत चांदूरकर यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून अनिल मानके उपस्थित होते. यावेळी हेमंत चांदूरकर यांनी देखील रस्ता अपघातात दरवर्षी 1.5 लाखापर्यंत मृत्यू होत आहेत, त्यामुळे अनेक कुटुंबांना याचा फटका बसतोय. अपघातात कोणाचाही मृत्यू होऊ नये हेच धोरण प्रत्येकाने जबाबदारी ओळखून ठेवले पाहिजे, असे त्यांनी सांगितले. सूत्रसंचालन सोपान विरोकार यांनी केले, तर आभार संतोष घोगरे यांनी व्यक्त केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी मूर्तिजापूरवरून प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर हातगाव प्रतिनिधी.
आणि दिव्य मराठी तसेच काय अध्यक्ष श्री चांदूरकर साहेब आणि सहाय्यक कारखाना अधीक्षक श्री मानके साहेब हे आपल्याला वेळात वेळ काढून इथं उपस्थित झाले, त्याबद्दल सर्व कर्मचारी वतीने नसले साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाचे उद्घाटन नसले साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.